आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की जे दिव्यांग आहेत त्यांना कमी लेखण्याचा प्रयत्न केला जातो आणि बहुतांशी ठिकाणी त्यांना योग्य तो मान सन्मान दिलाही जात नाही. परंतु भारतात प्रथमच एक संपूर्ण दिव्यांग संघ याने चक्क यवतमाळ ते पंढरपूर वारी करण्याचे ठरवले. जवळपास 550 किलोमीटरचे हे अंतर हे दिव्यांग संघ पायी गाठणार आहे. या संबंधी आपण आपलं न्यूज चॅनल थेट आपल्या pusad येथील जे भजनघर आहे श्री ज्ञानेश्वर संस्थान येथे त्यांच्याच भेटीला आलेला आहे. आता ही संकल्पना त्यांना सुचली कशा प्रकारे, नेमकं कशा प्रकारे ही वारीची कल्पना त्यांच्या दृष्टिक्षेपातून सुरू आहे आणि अविरत चालत आहे. किती दिवसाचा रण आहे, कधी पोहोचणार आहे, कुठे कुठे ते राहण्याची व्यवस्था, स्टे, त्यांच्या उपाययोजना कशा प्रकारे आहे, या संबंधी सर्व माहिती आपण जे दिव्यांग संघातील एक आपले दिव्यांग बंधू यश गायकवाड आहे त्यांच्याच मार्फत जाणून घेऊ. यश, सर्वप्रथम तुझे आणि तुझे जे दिव्यांग संघ आहे त्याचे खूप खूप अभिनंदन, कारण की भारतातला हा पहिलाच असा जे विजन आहे जे तुम्ही साकार करत आहे. जे दिव्यांग संघ आहे भारतातले पहिलेच असे दिव्यांग संघ असेल जे चक्क पैदल वारी करत आहे, तेही विठुरायाच्या दर्शनासाठी. आता ही जी संकल्पना आहे, मुळात तुम्हाला संकल्पना कशा प्रकारे सुचली ही सांग पहिले.
रामकृष्ण हरी. माझं नाव यश गायकवाड. तर संकल्पना अशी सुचली की आषाढी एकादशीला पंढरपूरला सगळे लोक जात असतात. आपला महाराष्ट्र एक असं राज्य आहे, आपलं महाराष्ट्र, ज्याला अखंड संत संस्कृतीचा वारसा लाभलेला आहे. संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम असे थोर संत आपल्या महाराष्ट्राच्या परमभूमीत होऊन गेले. त्यांच्या पालख्या आषाढी एकादशीच्या या पावन पर्वात पंढरपूरला येत असतात. तसंच आम्ही सुद्धा असं म्हणजे एक प्रयोग करण्याचा निर्णय घेतला की जर एक दिव्यांग पालखी काढली आपण तर कसं राहील. आम्ही तो प्रयोग आमचे सेवा समर्पण प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय प्रशांत बनगिनवार सरांकडे तो सादर केला की बा आम्हाला यवतमाळ ते पंढरपूरपर्यंत जायचं आहे.
550 किलोमीटरचा तो रन आहे. 22 दिवस मुक्काम. आम्ही इथे आता सगळं नियोजन केलेलं आहे आणि त्यांना हा प्रस्ताव जसा आम्ही सांगितला तसं त्यांनी होकार दिला आणि आमची पालखी आता सुरळीत चाललेली आहे. 17 तारखेला आम्ही म्हणजे 17 जुलैला पंढरपूर येथे पोहोचणार आहोत.
ज्याप्रमाणे आपण बघतो की तुम्ही जे पायी दिंडीवारी काढलेली आहे त्यामध्ये खूप अडचणी, खूप समस्या येतात, तर तुम्हाला कशा प्रकारे समस्या अडचणी यांना सामोरे जावे लागले हे तुझ्याच शब्दातून सांग.
समस्या अडचणी ह्या प्रत्येक गोष्टीत येत असतात, तसंच आमच्या पायवारीतही येतात. खांदा दुखणे, पाय दुखणे ह्या दैनंदिन जीवनातल्या गोष्टी आपल्याला खूप जड वाटू लागतात. कारण तर प्रत्येक गोष्ट कोणतीही करायची म्हटलं तर त्यांना समस्यांना तोंड द्यावंच लागतं आणि आम्ही तेही समस्यांना तोंड देत आहोत. आमच्याकडे मेडिसिन्स आहेत, त्यानंतर पावसापासून उपयुक्त रेनकोट आहेत, छत्र्या आहेत, अशा सर्व उपाययोजना आम्ही यवतमाळवरून निघण्याच्या आधीच केलेल्या आहेत. त्यामुळे जरी समस्या आली तर त्याच्यावर समाधान मिळवणं हे थोडंसं कठीण जाते, पण नामुमकिन नाही आहे.
एकूण जे तुम्ही ज्याप्रमाणे म्हटलं की 550 किलोमीटरचा तुम्हाला रन आहे, तर डेली बेसिसवर तुम्ही किती किलोमीटर रन हा काढत असता?
तसं आम्ही डेली बेसिसवर 20 किलोमीटर रन काढत असतो. 20 किलोमीटर म्हणजे प्रत्येकी 20 किलोमीटर दररोज आम्ही चालत असतो आणि ते करावंच लागतं. 550 किलोमीटरचा रन आहे त्यामुळे.
मग ज्याप्रमाणे तुम्ही म्हटलं जे 550 किलोमीटरचा रन आहे, तर तुम्हाला राहण्याची, खाण्याची, पिण्याची सुविधा सुद्धा आवश्यक आहे, तो दैनंदिनी जीवनाचा भाग आहे, तर ती कशा प्रकारे तुम्ही मग भागवता?
हा, तर याचंही उत्तर मी तुम्हाला देतो. तर खाण्यापिण्या राहण्याची व्यवस्था बरोबर आहे, दैनंदिन जीवनाचा एक भाग आहे. या दैनंदिन जीवनाच्या म्हणजे सुविधेसाठी आम्ही निघण्याच्या आधी पंढरपूर दोघं जण गेले होते. आमच्या दिव्यांग संघाचे सचिव संचालक माननीय श्री सदानंद तायडे सर व आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष सोमनाथ आफुने यांनी पंढरपूरला जाऊन आधी सर्व गोष्टींची पाहणी केली आणि त्यात काय काय उपाययोजना करता येतील आणि कुठे कुठे मुक्काम ठेवता येईल हे आधी आम्ही जाऊन बघून आलो आणि आता आमचा पुढचा प्रवास चाललेला आहे.
ज्याप्रमाणे आपण बघत आहे की सद्यस्थितीमध्ये हे जे दिव्यांग संघ आहे, हे जे दिव्यांगाची वारी आहे, pusad येथील जे भजनघर आहे तिथे आलेले आहे. आजचा रात्रीचा मुक्काम त्यांचा इथेच आहे. बरं, एक आणखी प्रश्न, तुमचं जे दिव्यांग संघ आहे, जे पायी पैदलवारी तुमची पंढरीला जात आहे, तर यामध्ये एकूण किती सदस्य आहे? आता ज्याप्रमाणे आपण पूर्ण बघत आहे की यामध्ये लहान मुलांपासून अगदी अबालवृद्ध काकांपर्यंत यामध्ये आपला समाविष्ट झाल्याचे दिसून येते. तर नेमकं तुमचा किती सदस्यांचा जो ग्रुप आहे तो पैदलवारी पंढरपूरला जात आहे?
आमचा 20 ते 25 लोकांचा ग्रुप आहे आणि आम्ही ते ठरवलंही होतं की 20 ते 25 लोकांना आधी ट्रायल, या वर्षीचा फक्त हा एक पंढरपूरचा सोहळा आहे, पण यावर्षी आम्ही फक्त ट्रायल घेत आहोत की आम्हाला एक प्रयोग करायचा होता. मी जसं मागच्या म्हणजे प्रश्नाच्या उत्तरात बोललो होतो की आम्हाला प्रयोग करायचा होता आणि आम्ही तो प्रयोग आता यशस्वी करत आहोत. तर सुरुवातीला आम्ही 20 ते 25 लोकांचा ग्रुप नेत आहोत.
ज्याप्रमाणे आपण बघतो की ही जी वारी आहे, ही जी पैदल वारी आहे, ही खूप कठीण खडतर आहे, परंतु त्यावरही मात करून दिव्यांग असून सुद्धा तुम्ही अतिशय उत्साहाने यामध्ये सहभाग घेत आहे आणि ते पूर्ण करण्याचा मानसही ठेवत आहे. तर तुम्ही इतरांसाठी त्या माध्यमातून काय संदेश द्याल?
तर इतरांसाठी एवढंच की दिव्यांगांना कमी लेखू नका. दिव्यांग हे खूप काही करू शकतात. त्यांना घराच्या बाहेर निघू द्या, त्यांना खुल्या मैदानात येऊ द्या, त्यांना उलट तुम्ही प्रोत्साहित करा की तू हे करू शकतो किंवा तू हे करू शकते, असं तुम्ही त्यांना प्रोत्साहित करा, एवढंच मी त्यांना सांगतो. आणि आम्ही जशी आता पंढरपूरला वारी काढलेली आहे तसं प्रत्येक दिव्यांगाने आमच्या वारीत सामील व्हावं अशी आमची इच्छा आहे. पुढच्या वर्षी आम्ही याच्याहूनही मोठी वारी काढणार आहोत, तर त्यात सर्व दिव्यांगांनी सामील व्हावं अशी आमची इच्छा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दिव्यांग लोक खूप मोठ्या प्रमाणात वारीत सामील होत नाहीत, तर त्यांच्यासाठी हा आमचा मोठा मंच आहे असं मला वाटतं.
ज्याप्रमाणे आपण बघत आहे की मी पहिलेच जे उल्लेख केला, भारतातली ही पहिलीच अशी वारी असेल जी पूर्णतः दिव्यांगाची आहे. वाऱ्या तर भरपूर निघतात, त्यामध्ये एक दोन दिव्यांगही जातात, परंतु पूर्णतः दिव्यांगाची वारी जे दिव्यांग संघ आहे तेच पूर्णतः यवतमाळवरून थेट पंढरपूर पायी वारी करत आहे. आणि ज्याप्रमाणे मी उल्लेख केला की जे दाते आहेत, आता आपले जे pusad येथील भजनघर आहे, इथलचे दातेही अतिशय उत्साहाने त्यांची सेवा करत आहे. यामध्ये विशेष म्हणजे महिला वर्ग सुद्धा समाविष्ट आहे, दिव्यांग महिला वर्ग. ज्याप्रमाणे मी उल्लेख केला, हे जे दिव्यांग संघ आहे, जी पायी पैदल वारी निघलेली आहे, यामध्ये लहान मुलांपासून ते अबालवृद्धांपर्यंत जे वयोगट आहे त्या वयोगटातील व्यक्ती हे समाविष्ट झालेले आहे. आता जे आपले काका आहे त्यांच्याच मार्फत या दिंडी वारीविषयी, या पैदल वारीविषयी त्यांचं मनोगत आपण ऐकून घेऊ. काका बोला, तुमचे नाव,
माझं नाव गजानन विठ्ठलराव मानकर. मी अकोला येथील अंधविद्यालयात म्हणजे माझे शिक्षक आहे.
आपण राहणार,
या संस्थेचे जे अध्यक्ष आहेत प्रवीण कठाळे, ते माझे विद्यार्थी आहेत आणि एक दोन विद्यार्थी माझे, यांचा आग्रह असतो, त्यांनी मला बोलावलं, मी इथं या वारीमध्ये सामील झालो.
आपले मत मांडू शकता.
हां, नाही, खरोखर अशी कल्पना सुचणं म्हणजे एक चांगली गोष्ट आहे, कारण तुकाराम महाराजांनी म्हटलं आहे की कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. अशी अशी म्हणजे बाकी आजकालच्या तरुणांमध्ये वेगळ्या वेगळ्या वाईट वाईट कल्पना सुचतात, पण हे जे विद्यार्थी आहेत यांच्या मनामध्ये आणि जे आमचे प्रशांत भाऊ आहेत किंवा तायडे सर आहे यांनी या प्रश्नाला पुढे नेलं आणि हा सक्सेस कार्यक्रम होत आहे असं मला वाटतं. सर्व दाते आहेत, या दाते लोकांनी आम्हाला खूप आता म्हणजे आम्ही जवळजवळ 24-25 तारखेपासून निघालो आहे, कुठे आम्हाला अशी गैरसोय झाली नाही. रस्त्याने आम्हाला मदत होते, कोणी आम्हाला वेगवेगळ्या प्रकारची गिफ्ट देतात. आजच आम्हाला एक किट मिळाली आहे, त्या किटमध्ये भरपूर सामान आहे. असेच आम्हाला आता म्हणजे कशाची कमतरता नाही. म्हणजे आले <clears throat> झाले ज्ञानेश्वर वाणी, आले सामुग्री घेऊन, असा हा एक विषय आहे. परमेश्वराला आमची काळजी आहे, परमेश्वर प्रत्येकाच्या हृदयामध्ये बसतो आणि ते आम्हाला मदत करतात. मदत करणारे दानदाते म्हणजे परमेश्वरच आहे असं मला म्हणायचं आहे.
आपण बऱ्याच ठिकाणी बघतो, कोणताही सण उत्सव कार्यक्रम अगदी पायी दिंडी वारी का असो ना, जोपर्यंत दाते आश्रय दाते त्यास मिळत नाही तोपर्यंत ते कुठेतरी परिपूर्ण होत नाही. ज्याप्रमाणे म्हटलं की यवतमाळवरून थेट पंढरपूर हे जे दिंडी वारी आहे, पैदल वारी आहे दिव्यांग संघाची, आज ते आपल्या pusad येथे आलेले आहे. आता त्यांचा मुक्काम हे आपल्या pusad येथील जे भजनघर आहे तिथे आहे. आता तिथलचेच एक आपले सेवाधारी बिपिन भाऊ चिद्दरवार यांच्याच मार्फत आपण कशा प्रकारे हा कार्यक्रम अविरतपणे चालू राहावा आणि आज जो दिव्यांग संघ यांनी त्यांचा मानस ठेवला, कशा प्रकारे जनतेनेही त्यास प्रोत्साहन द्यावे, त्यांच्याच मार्फत जाणून घेऊ.
दिव्यांग यांची जी ही दिंडी आहे, ही दिंडी म्हणजे एक अभूतपूर्व आहे. आत्तापर्यंत आमच्या ऐकण्यात किंवा आपल्या पाहण्यात सुद्धा नाही की बुवा दिव्यांग लोकांची विशेष दिंडी अशी आत्तापर्यंत पंढरपूर वारीला कधी गेली नव्हती. आणि म्हणून या लोकांचा एवढा उत्साह पाहिल्यानंतर खरोखर आम्हाला सुद्धा त्यांचं खूप कौतुक करावं वाटलं. आणि म्हणून त्यांची दिंडी ज्या वेळेला पुसदमध्ये येणार असं आम्हाला समजलं त्यावेळी आम्ही त्यांच्या आयोजकांना प्रशांतभाऊ बनगिनवार आणि तायडेभाऊ यांना आम्ही बोललो आणि त्यांना सांगितलं की बुवा पुसदमधला मुक्काम आपल्या पांडुरंगाच्या अधिष्ठान असलेल्या ज्ञानेश्वर संस्थांमध्ये ठेवा आणि त्यांची आम्ही सगळी सेवा या ठिकाणी करू. या ठिकाणी त्यांच्या खाण्यापिण्याची, जेवण्याची, राहण्याची व्यवस्था, नाश्ता, चहा सर्व व्यवस्था या ठिकाणी आम्ही केलेली आहे. आणि या ठिकाणी आज पांडुरंगाच्या समोर त्यांनी खूप छान भजनं या ठिकाणी सादर करून मंत्रमुग्ध केले. गावातील काही मान्यवर मंडळी या ठिकाणी आली होती. काही लोकांनी या दिंडीमधील लोकांना देणग्या पण दिल्या, काही वस्तू स्वरूपात दिल्या, काही देणगी स्वरूपात दिल्या. आणि आमच्या सर्वांच्या इच्छा आहेत की यांची ही दिंडी सफल हो, त्यांना पांडुरंगाचं दर्शन हो आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण हो, अशी आम्ही या ठिकाणी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि संस्थांच्या वतीनं अशी दिंडी केव्हाही आली तर संस्थान सदैव त्यांच्या मागे राहील. त्यांच्या ज्या काही गरजा असेल त्याच्यामध्ये काय ज्या काही आम्हाला हातभार लावता येईल त्या निश्चित आम्ही हातभार लावू.
अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.